तर पक्षाच्या विरोधात जात सुनील काळे यांनी बंडखोरी करत उमेदवारी नगराध्यक्षपदाची जाहीर केली आणि जोरदार प्रचारालाही सुरुवातही केली आहे. अजूनसुद्धा त्यांच्या भारतीय जनता पक्षातून त्यांची हकालपट्टी केलेली नाही. आणि एक यदा कदाचित दुसरा प्रश्न असा आहे, ते जर निवडून आले तर पुन्हा भारतीय जनता पक्ष त्यांना सन्मानानं पक्षात घेईल का? तुम्हाला काय वाटतं सर नेमकं?
जय महाराष्ट्र. आता तो सर्वस्वी भारतीय जनता पार्टीचा प्रश्न आहे, त्यावर मी माझं मत व्यक्त करणं उचित नाही. परंतु एकंदरीत वातावरण पाहता आज ज्याप्रमाणे आमचे काल विधानसभा प्रमुख आमचे उमेदवार प्रभाग क्रमांक 1चे संतोष भाऊ माडी यांनी सांगितलं की ही जी काळे टीम आहे ही भाजपची बी टीम आहे. तर भाजप नेहमीच अशा प्रकारचे काहीतरी वेगळा प्रकार करून समोरच्याला हरवण्यासाठी हे फंडे वापरत असते. त्यातला हा एक फंडा आहे. काळे यांची सेटिंग पक्षासोबत आहे आणि भाजपचाच उमेदवार निवडून आणण्यासाठी आणि इतर पक्षांच्या मतं खाण्यासाठी काळे उभे आहेत. म्हणजे एखादा पक्ष एखाद्या वरिष्ठ पदाधिकाऱ्याला तिकीट नाकारतो आणि पक्षातून हकालपट्टी मात्र करत नाही. यातून जनतेने समजून जायचं आहे की सर्व सेटिंग आहे, नाहीतर आजपर्यंत त्यांची हकालपट्टी व्हायला पाहिजे होती. जो कोणी पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात बंडखोरी करेल त्याची हकालपट्टी होते, हा नैसर्गिक नियम आहे. परंतु यांची अजून हकालपट्टी झालेली नाही आणि माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती मिळाली त्यावर असं काही भाजपच्याच वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे किंवा 3 तारखेनंतर बघू, म्हणजे ही सर्व सेटिंग आहे आणि ती भाजपची बी टीम आहे हे यावरनं सिद्ध होतं.
आता सर राहिला प्रश्न असा की आमदार सावकार यांनी सुद्धा म्हटलं की मी तिरंगा सर्कलला मी पैसे देणार होतो, तिरंगा सर्कल माझ्या निधीतून करण्यात येणार होतं, परंतु सुनील काळेंनी स्वतःच पुढाकार घेऊन लोकवर्गणीतून केलं. कसं पाहता याकडे?
सर्वात आधी आम्ही तिरंग्याचा सन्मानच करतो. तिरंग्याविषयी बोलणं एवढी उंची माझी नाही, परंतु तिरंगा सर्कल हे जे तयार झालं हे सर्वात आधी मी सांगेल आपल्याला की ते रस्त्याच्या मधोमध तयार करण्यात आलं. ते तिरंगा सर्कल याहीपेक्षा चांगलं झालं असतं रस्त्याच्या एका बाजूला असतं तर ठीक आहे, झालं आहे, तिरंग्याचा सन्मान आहेच. तरी पण आता ते म्हटले मी करणार होतो आणि त्यांनी लोकवर्गणीतून केलं, हा त्यांचा प्रश्न आहे. लोकवर्गणी जर का शासकीय निधीसाठी करोडो रुपये उपलब्ध आहेत तर लोकवर्गणी करणे हे काही जुळणारा विषय नाही एकमेकामध्ये. परंतु काही मी काहीतरी करतोय नाही केलं तरी आकांड तांडव करतोय. हा त्यांचा स्वभाव धर्म आहे आणि या सर्व वरणगावकरांना माहिती आहे.
सर, तुम्ही काल पत्रकार परिषद आपल्या कार्यकर्त्यांनी घेतली आणि त्यांच्यावर आरोप केला की भाजपची बी टीम आहे, परंतु सुनील काळे म्हणताय की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकच आहेत, माझ्या हृदयात गुलाबभाऊ आहेत, आमदार आहेत चंदूभाऊ आणि परत गिरीश महाजन सुद्धा माझ्या हृदयात आहेत, असे ते वारंवार पब्लिकमध्ये सुद्धा बोलत आहेत.
हे बघा, ते हृदयात आहेत हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि आमचे नेते एखाद्या भाजपच्या कार्यकर्त्याच्या किंवा पदाधिकाऱ्याच्या हृदयात आहेत हे आमच्यासाठी मोठेपणाची बाब आहे. आमदार गुलाबरावजी पाटील साहेब असतील, आमदार चंद्रकांत भाऊ पाटील असतील, हे नेते खरोखर हृदयात राहण्यासारखे आहेत. परंतु त्यांच्या नावाचा कुठेतरी मिसयूज करून कुठेतरी जनतेमध्ये चुकीचा संदेश पोहोचवणे हा त्यांचा प्रकार आहे आणि अशा प्रकार ते नेहमीच करतात. भाजप शिवसेना एकच आहे, ते आमची राज्य पातळीवर राष्ट्रीय पातळीवर युती आहेच, परंतु काही अंशी आमची इथे तडजोड झाली नाही तर आम्ही इथे लढतोय, आम्ही आमचे लढतोय, त्याचा आमचा भाजपशी कुठलाही संबंध नाही आणि सुनील काळेशी तर संबंध ठेवण्याचा मुळीच प्रश्न येत नाही. अहो, त्यांची सेटलमेंट झालेली आहे. काळ्यांना काहीतरी कुठेतरी एक महामंडळावर घेण्यासाठीची सेटलमेंट झालेली आहे आणि ते सेटलमेंटमधून तुम्ही महामंडळावर या आणि मात्र वरणगावची जागा कशी निवडून आणता येईल यासाठी बंडखोरी करा, हा भाजपचाच डाव आहे.
म्हणजे एकीकडून भारतीय जनता पार्टीकडूनच काळेंना बंडखोरी करायला लावली असं म्हणायचं का?
100% काळे भारतीय जनता पार्टीचेच आहेत, भारतीय जनता पार्टीचेच होते आणि भारतीय जनता पार्टीचेच राहतील. ह्या फक्त जनतेला कुठेतरी वेडे बनवण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टीकडून सुरू आहे. काहीतरी असंच कोणीतरी बुजगावणं ते उभं करतात आणि ते लोक असे प्रकार करतात आणि इतर पक्षाच्या लोकांची मतं कशी कमी होतील त्यासाठीचा हा प्रकार आहे. नाहीतर एवढा पक्ष तिकीट देणार नाही आणि बंडखोरी खपवून घेईल. भारतीय जनता पार्टीसारखा एवढा मोठा पक्ष बंडखोरी खपवून घेणारा पक्ष नाही आणि हे खपवून घेता याचा अर्थ ती भाजपची बी टीम म्हणजे सुनील काळे.
बरं.
सुनील काळेंना जर का निवडणुकीमध्ये यांना लढवायचं होतं तर तिकीट द्यायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी तिकीट न देता त्यांना तेच लढवत आहेत. याला पद्धतशीरपणे बंडखोरी म्हणतात आणि बंडखोरी करून हकालपट्टी न करता पुन्हा तू लढ आणि तू लढून इतर मंडळीची तू मतं खा, त्यामुळे भाजपचा उमेदवार सहज निवडून आणण्यासाठी त्यांचे ते प्रयत्न आहेत. सेटलमेंट झालेली आहे. सेटलमेंट काय झालेली आहे हे सर्व वरणगावकर मायबाप जनतेला माहिती आहे. त्या सेटलमेंटमध्ये ही पण सेटलमेंट झाली आहे की आता माघार न घेता भाजपच्या उमेदवाराला मदत होईल या पद्धतीनं तुम्ही मतं खाल्ली पाहिजेत. त्यामुळे सुनील काळे इमोशनल करतायत लोकांना. आता जमाना काही एवढा इमोशनल होण्यासारखा राहिला नाहीये. त्यांच्याच लोक त्यांच्याच नावाने ओरडतायत आणि त्यांच्यासाठी सहानुभूतीचा प्रयत्न, त्यांना सहानुभूती मिळावी म्हणून हे भाजपचेच मंडळी प्रयत्न करतायत. भाजपच्याच मंडळींनी त्यांना उभं ठेवलं आहे. त्यामुळे मी ठासून सांगतो की ती खरोखर बी टीम आहे.